अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, सुखात समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल अशी स्वामी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर भाऊबीज हा सण प्रत्येक वर्षी दीपावलीनंतर येतो आणि हा सण भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचा सण मानला जातो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भाऊबीज का साजरी केली जाते, भाऊ बहिणीचं नातं कसं असतं आणि भाऊ बहीण एकमेकांना का ओवाळतात, तसंच या दिवशी काही खास गोष्टी ज्या आपल्याला करायला हव्यात. चला तर मग सुरुवात करूया. भाग पहिला म्हणजे भाऊबीज का साजरी केली जाते. तर भाऊबीज हा सण प्रामुख्याने भाऊच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी साजरा केला जातो. तसं म्हणायला गेलं तर भाऊबीज म्हणजे बहिणीच्या आणि भावाच्या दोघं एकमेकांना दीर्घायुष्याच्या आणि आरोग्यासाठी साजरा करतात. भाऊ बहिणीसाठी आणि बहीण भाऊसाठी प्रार्थना करतात एकमेकांसाठी. बहीण भावासाठी करते की भावाला दीर्घायुष्य दे आणि बहीण भाऊ बहिणीसाठी करतो की बहिणीला दीर्घायुष्य दे, आरोग्य दे, म्हणून आपण साजरा करतो. तर भारतीय संस्कृतीत असा विश्वास आहे की बहीण तिच्या भावासाठी शुभेच्छा, आरोग्य, संपत्ती आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करत असते. इतिहासात सांगितलं तर भाऊबीजेचा सण सौरभवंती पुराण काळापासून चालत आला आहे आणि लोकांच्या कथा सांगतात की भाऊ आणि बहिणीचे प्रेम अतूट आहे, पवित्र आहे, हे या दिवशी दाखवले जाते. असं म्हणता येणार नाही की हे या दिवशी दाखवलं जातं. भाऊ बहिणींचं प्रेम हे खूप अतूट आहे, पवित्र आहे, हे प्रत्येक दिवशी साजरं केलं जातं. पण आपण म्हणतो ना एक खास दिवस असतो, तर तो हाच आहे भाऊ बहिणींच्या प्रेमाचा दिवस. बहीण भाऊच्या टोकाला रोली, तूप आणि गोड पदार्थ लावून त्याची दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते, सुखसमृद्धी त्याच्यासाठी मागत असते. तर याबाबत एक छोटीशी कथा. एकदा एक बहीण तिच्या भावासाठी प्रार्थना करत होती आणि तिच्या भक्तीमुळे त्याच्या आरोग्य चांगलं झालं आणि दोघांचे नाते अजून मजबूत झालं. तर या सणामुळे भाऊ आणि बहिणीमधील नातं अधिक घट्ट होत असतं. तर आता भाऊ आणि बहिणीचं नातं कसं असतं? तर भाऊ आणि बहीण यांचं नातं हे अत्यंत शुभ, अत्यंत पवित्र आणि या जगातील सर्वात सुंदर नात्यांपैकी एक नातं आहे, ज्याला कधीच सीमा नाही, ज्याला कधीच आपण शेवट नाही असं हे बहिणीचं आणि भावाचं नातं असतं. बहीण तिच्या भावाला सुरक्षितता आणि प्रेम देत असते. भाऊ आपल्या बहिणीसाठी सुरक्षित ठेवण्यासाठीचं वचन देत असतो. हे नातं जन्मोजन्मी टिकावं, कारण ह्यात स्नेह, प्रेम आणि आदर भरलेला असतो. हे प्रेम जे बहीण भावांचं प्रेम आहे ते एक निस्वार्थ प्रेम आहे, ज्याला कुठे सीमा नाही, ज्याला कुठे शेवट नसतो. आणि भाऊ आणि बहिणीचं नातं फक्त एका दिवशी नाही तर दररोजच्या जीवनातही पाहिजे असतं. बहीण भावाला चांगला सल्ला देत असते, भाऊ बहिणीला प्रत्येक संकटात सांभाळत असतो आणि या सणाच्या दिवशी हे नातं विशेष ओवाळलं जातं, जेणेकरून दोघेही एकमेकांच्या महत्त्वाचं जाणून घेतात, एकमेकांना प्रेम देतात, एकमेकांना आपलं काय म्हणतो आपण आशीर्वाद देत असतात. तर भाऊ बहीण एकमेकांना का ओवाळतात? तर भाऊबीज दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळून स्नेह दाखवत असते, आपलं प्रेम दाखवत असते. यामागची कारणं काय आहेत? तर दीर्घायुष्याची प्रार्थना, बहीण तिच्या भावासाठी प्रार्थना करत असते. आरोग्याची शुभकामना, भाऊ सदैव निरोगी राहो हीच प्रार्थना बहीण करत असते. समृद्धी आणि सुखशांतीची इच्छा, घरात आणि जीवनात चांगलं व्हावं, चांगलं यावं अशी प्रार्थना बहीण करत असते. हे एक प्राचीन परंपरा आणि संस्कृतीने चालत आलेलं पद्धत आहे. भाऊ त्याला मिळालेल्या ओवाळण्यानंतर बहिणीला भेटवस्तू देतो किंवा गोड पदार्थ देतो, ज्यामुळे दोघांचं नातं अजूनच घट्ट होत असतं. तर भाऊबीजेच्या दिवशी करावयाच्या गोष्टी. आता भाऊबीजेच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत? तर बहीण भाऊला तांदूळ, तूप, गोड रोलीने ओवळतो. भाऊ बहिणीला गोड किंवा भेटवस्तू देतो. घरातील सर्व सदस्य या सणात सहभागी होतात, जे परिवारात प्रेम आणि एकता वाढवतो. या दिवशी भाव आणि बहिणीचे फोटो, गप्पा, आठवणी शेअर करणे खूप चांगलं मानलं जातं. आणि एकमेकांसोबत आपण कसं असतं माहिती आहे का की बहीण आणि भाऊ ह्यांचं नातं खूप घट्ट जरी असलं तरीही आपण जेव्हा लहान लहान असतो ना तेव्हा आपण एका घरात राहत असतो, एकमेकांसोबत बागडत असतो, खेळत असतो, एकमेकांसोबत अभ्यास करत असतो, एकमेकांसोबत जेवत असतो. पण एक वेळ अशी येते ना की आपल्या म्हणजे त्या दोघांना वेगळं व्हावं लागतं. वेगळं याचा अर्थ असा नाही की शिक्षणासाठी म्हणा किंवा बहिणीचं लग्न झाल्यावरती म्हणा, शिक्षणासाठी आपण वेगवेगळे होतो. लग्न झाल्यानंतर ना बहीण तिच्या घरी जाते, मग कधी भाऊबीजेला, रक्षाबंधनला अशीच बहीण येत असते. त्यामुळे हे नातं जे आहे ना एक खूप पवित्र नातं आहे. कारण आपलं भेट ही रोज होत नसते. जेव्हा आपण एकमेकांसोबत भेटतो, बहिणीचं लग्न होतं, बहीण आपल्या घरी निघून जाते, परत भाऊ कुठेतरी असतो, बहीण शिकायला बाहेर असते, त्यामुळे आपलं जास्त बोलणं होत नाही, आपलं जास्त भेटणं होत नाही. पण भाऊबीज, रक्षाबंधन हे असे दिवस आहेत की त्या दिवशी आपण ह्या ज्या आठवणी असतात ना, ह्या लहानपणाच्या आठवणी असतील, हे दिवस असतील, ते आपल्याला एन्जॉय करायला भेटतात. आपण एकमेकांसोबत हे दिवस शेअर करू शकतो. अजूनच आपलं ह्या मुळे आपलं नातं घट्ट होत असतं आणि आपल्या जीवनाला अजून एक नवीन दिशा भेटत असते. हे सगळं आपल्याला खूप आठवत असतं. आता सणाचा महत्त्वाचा संदेश. भाऊबीज सण फक्त एक पारंपरिक सण नाही, तर हा सण प्रेम, आदर, नात्यांची कदर करण्याचा सण आहे. आणि या दिवशी भाऊ आणि बहीण एकमेकांच्या नात्यातील प्रेम पुन्हा अनुभवत असतात. यामुळे कुटुंबातील संबंध अधिक मजबूत होत असतात. छोट्या छोट्या प्रेमाच्या क्रिया, गोड आठवणी आणि एकमेकांना वेळ देणं ही या सणाची खरी महत्त्वाची गोष्ट आहे. तर मैत्रिणींनो, भावांनो, दिदींनो, आज आपण पाहिलं की भाऊबीज का साजरी केली जाते, भाऊ बहिणीचं नातं कसं असतं, भाऊ बहीण एकमेकांना का ओवाळतात आणि या दिवशी काय करावं. आता भाऊबीज फक्त एक दिवस नाही तर नात्याला जिवंत ठेवण्याचा एक सुंदर मार्ग आहे आणि तुम्हीही ह्या सणात तुमच्या भावाला गोड आठवणी देऊन प्रेम व्यक्त करा आणि या नात्याचा आनंद घ्या, या नात्यामध्ये अजून आनंद वाढवा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नको. कमेंटमध्ये मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हसत राहा, आनंदात राहा, सुखात समाधानात राहा.